तर देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर यानंतर पाहिलं तर मंत्रिमंडळात कोणाकोणाची वर्णी लागणार याबद्दलची उत्सुकता ही सर्वांमध्ये कायम होती. पण अखेर आता या मंत्रिमंडळातील नेत्यांची यादी समोर आली. तर मग अशात या मंत्रिमंडळामध्ये कोणकोणत्या नेत्यांची नावं समोर येतात ते फडणवीसांच्या मंत्रिमंडळात कोण कोण सहभागी असेल हेच पाहूयात आपण या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर महायुतीमधील तीन प्रमुख नेत्यांनी बारा दिवसांनंतर शपथ घेतली होती. तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल लागल्यानंतर पाच डिसेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्याचबरोबर त्याच दिवशी शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदाची तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यानंतर फडणवीसांच्या नेतृत्वाखालील या सरकारच्या मंत्रिमंडळात आता कोणाची वर्णी लागणार याबद्दल वेगवेगळ्या शक्यता व्यक्त केल्या जात होत्या. अशात मंत्रिमंडळात स्थान मिळावं म्हणून मोठ्या प्रमाणात भेटीगाठी आणि लॉबिंगसुद्धा सुरू असल्याच्या बातम्या समोर आलेल्या. पण आज म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला फडणवीस सरकारचा पहिला मंत्रिमंडळाचा विस्तार हा पार पडणार आहे. तर यात सर्वात आधी मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला पाहिला तर वीस बारा दहा असा असेल. विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान पार पडणार आहे. त्यापूर्वी एकूण बेचाळीस मंत्र्यांना शपथ दिली जाणार आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीचे कोणकोणते नेते शपथ घेणार त्यांचे नाव समोर येतात. तर मंत्रिमंडळात जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री असू शकतात. त्यामुळेच या तिन्ही पक्षांनी बेचाळीस मंत्र्यांचं मंत्रिमंडळ निश्चित केलंय. फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखालील मग या मंत्रिमंडळात कोणकोणते नेते मंत्री बनतील आता आपण यांची यादी पाहूयात. तर मग यात भाजपाचे कोणते वीस मंत्री शपथ घेऊ शकतात हे पाहिलं तर यात पहिलं नाव देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, दुसरं चंद्रशेखर बावनकुळे, तिसरे नितेश राणे, चौथं शिवेंद्रराजे भोसले, पाचवं चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, पंकजा मुंडे, जयकुमार रावल, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, माधुरी मिसाळ, अतुल सावे, आकाश फुंडकर, अशोक उईके, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, जयकुमार गोरे आणि संजय सावकारे एकूण हे वीस मंत्री मंत्रिमंडळात सामील होणार आहे. तर आता शिवसेनेच्या बारा मंत्र्यांबद्दल पाहिलं तर यात एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, उदय सामंत, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, शंभूराज देसाई, आशिष जयस्वाल, गुलाबराव पाटील, संजय राठोड, संजय शिरसाट, दादा भुसे, प्रकाश आबिटकर आणि योगेश कदम या बारा मंत्र्यांचा समावेश आहे. तर राष्ट्रवादीचे दहा मंत्री कोणते हे पाहिलं तर यात अजित पवार, आदिती तटकरे, नरहरी झिरवाळ, दत्ता भरणे, हसन मुश्रीफ, बाबासाहेब पाटील, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ एकूण या दहा नावांचा सध्या समावेश आहे. तर मग एकूण सध्या पाहिलं तर या बेचाळीस मंत्र्यांची नावं समोर येतात ते जे की मंत्रिमंडळाचा भाग असतील. अशा तुम्हाला काय वाटते, यापैकी कोणाकोणाला डच्चू मिळू शकतो ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.